मित्रो, ह्या दुसऱ्या व्हिडिओत मला एक सांगायचं आहे. आज तारीख आहे, पुन्हा एकदा सांगतो, बावीस मे दोन हजार पंचवीस गुरुवार, भूमी अभिलेख कार्यालयाच्या समोर राहून मी तुम्हाला सांगतोय. एकदा दोनदा जर जमिनीत घोळ झाला जमीन मोजताना तर तिसऱ्या वेळी ती नकोशी वाटणार. माझ्यासारखी सहनशीलता म्हणजे साधारण माझे वडील दोन हजार एकतीस मार्च दोन हजार एकला हार्ट अटॅकने गेले, तेव्हापासून आतापर्यंत वर्ष साधारण चोवीस झाली असतील. चोवीस वर्ष सतत जमिनींचा पाठपुरावा करणं, ते शाबूत ठेवणं, त्यांच्या हद्दी ते संरक्षण करणं हे साधारण माणसाचं आता काम राहिलं नाही. माझ्या जागी दुसरा असेल तर म्हणणार जमीन विकसित नको करूया, जमीन विकून टाकूया. त्याच्यामुळे आता इकडे आमच्या इकडे पर्यटनाचा जिल्हा झाल्यामुळे इकडे एजंट सुद्धा फोफावले आहेत, दलाल ज्याला आपण मराठीत म्हणतो. आणि ह्या अशा कंटाळलेल्या आमच्यासारख्यांचा फायदा सुद्धा काही दलाल घेतात. मला दलाल भेटला नव्हता, मी माझी जमीन विकली होती जेणेकरून माझ्या भावकीला माझ्या वडिलांनी काढलेल्या कर्जातून सुटका करण्यासाठी. पण नाईलाज आहे, हे सगळे घोळ बघून ज्यांनी मला जमीन ज्यांना मी विकली होती ते म्हणाले, बाबा राणे आमचे थोडे थोडे द्या, हजार हजार द्या, दोन दोन हजार द्या, थोडे थोडे करून आमचे पैसे रिटर्न द्या, पण ही तुमची मात्र जमीन तुम्हाला खूप म्हणजे रिटर्न घ्या, आम्हाला ह्या गुंत परवडणार नाही. कारण गुंतवणूक करणारा काय म्हणतो, माझा पैसा टाकला म्हणजे आज पेरलं की सात दिवस, भाजी जरी टाकली तरी आठ दिवसात उगवते, आठ किंवा दहा दिवसात. तर हे इन्व्हेस्टर आहेत किंवा जे माझे मित्र आहेत, शेवटी मैत्रीत कटुता येते. ज्यांच्याशी व्यवहार केले त्यांच्या त्यांना माझ्याबद्दल गैरसमज होतात. त्याच्यामुळे मी सगळ्यांना एक सांगतो, तुमचे पैसे मी रिटर्न देण्याचा प्रयत्न करतो. आणि पंदूरचा गुंता सुटेल तेव्हा सुटेल, पण माझा अभ्यास बऱ्यापैकी झाला आहे. मी पुढच्या व्हिडिओत सांगेन की मीच अभ्यास केला, जमिनी कशा मोजायच्या आणि काय करायचं, खाजगी सर्वे आणून त्याच्यातले फॉल्ट शोधून काढले. आणि हा वर्षानंतर म्हणजे पावसाळा संपल्यानंतर या अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा विश्वासात घेऊन कुठे काय चुकलं होतं हे दाखवेन. आणि बऱ्याच जणांच्या जमिनी ज्या मिस झाल्या, आपण त्याला बेपत्ता म्हणून बेपत्ता झाले आहेत, त्यांचा पत्ता मी तरी शोधून काढलाय, की लाईन कोणती आहे काय आहे, आणि स्केल कसं रीड करायचं असतं त्याचा अभ्यास केलाय. मी पुन्हा एकदा सांगतो, इथल्या नेत्यांना आणि इथल्या इथल्या प्रशासकीय व्यवस्थेला जमीन विकसित करणं म्हणजे चुकीची मोजणी झालेली जमीन दोनदा आणि तीनदा अशी जर पुन्हा पुन्हा जर मोजणीची हद्द बदलत राहिली तर ही विकसित करणं खूप कठीण आहे, ती विकणंच हे सोपं आहे. आजची टॅगलाईन आहे, सिंधुदुर्गातल्या जमिनी विकसित करणं कठीण आणि विकणं सोपं. त्याच्यातही माझं काय चुकलं असेल तर मला सांगा. होणाऱ्या परिणामांची तयारी ठेवूनच मी हे व्हिडिओ बनवतोय.
पुन्हा एकदा वंदे मातरम, भारत माता की जय. घोषणा देतोय पण आवाज उतरत चालला. प्रश्न पडलाय, स्वातंत्र्य मिळवून केलंय काय? गोंधळ काय ह्या जनतेचे अजून समजत संपत नाही.